jalgaonच्या jamnerमध्ये आंतरराष्ट्रीय कुस्तीचा महासंग्राम आज रंगणार आहे. देवभाऊ केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि देश विदेशातील नामांकित पैलवान याच्यात सहभागी होणार आहेत. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळचा कुस्तीचा सामना याच्यामध्ये होणार आहे. महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षे यांची सुद्धा कुस्ती असणार आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis हे सुद्धा या कुस्ती स्पर्धेच्या वेळी उपस्थित असतील.
16 तारखेला सकाळी येतील. त्या आयोजनामध्ये मोठं सरकार आमचे लड्डूभाई हे हिंद केसरी आहेत, खूप चांगले मल्ल आहेत मध्य प्रदेशमधले. ते स्वतः सर्व मागच्या वर्षी त्यांनीच लक्ष घातलं होतं आणि त्यांनीच मला प्रेरणा दिली की आपण अशा अशा स्पर्धेचं आयोजन करा. आणि यावेळेला त्या ठिकाणी आयोजनामध्ये गेल्या 10-15 दिवसापासून jamnerमध्येच आहेत. त्याबरोबर आपले विजय चौधरी ते ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहेत, आपल्याच चाळीसगावचे सुपुत्र, त्यांचेसुद्धा मोठं सहकार्य या सगळ्या स्पर्धांमध्ये आम्हाला ठिकाणी मिळत आहे आणि त्यांनीच मला खूप प्रेरणा दिली, सांगितलं, त्यामुळे या स्पर्धेचं आयोजन आपण आता दरवर्षी करणार आहोत.